भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीदिनी कोटनाका परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर श्री नरेश म्हस्के, माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त कोटनाका येथे राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने आणि श्री सुनील खांबे यांच्या पुढाकाराने विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री सुनील खांबे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महानगरपालिकेच्या वतीनेही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी तसंच प्रशांत रोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.